नमस्कार, मी स्वप्नाली Home made recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजची रेसिपी Tiffin recipe. आज आपण बटाट्याची भाजी कशी बनवतात ती अगदी झटपट ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी कुकरमध्ये पाणी घालून त्यामध्ये बटाटे टाकून घेतले आहेत. हे बटाटे आता आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून शिजवून घ्यायचे आहेत. इथे बटाटे कुकरमध्ये शिजत आहेत तोपर्यंत आपण भाजीला लागणारा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा, 1 चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आहेत. इथे मिरचीची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. बटाटे हे आपले शिजून त्याच्या मी साली काढून ठेवलेले आहेत. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून तेलामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने टाकून घेणार आहोत. आता यामध्ये बारीक केलेली मिरची, आले, जिरे आणि मीठ घालून तयार केलेली पेस्ट घालून घेऊयात. ही Tiffin recipe अगदी झटपट होणारी आहे आणि लहान मुलांच्या डब्यासाठी तर खूपच छान आहे. आता हा मसाला आपल्याला थोडा वेळ तेलात भाजून घ्यायचा आहे. इथे आपण हिरवी मिरची वापरली आहे, त्यामुळे मसाला आपल्याला थोडा वेळ चांगला असा परतून घ्यायचा आहे. बटाटेही मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेले आहेत. तेलामध्ये मिरची आपली चांगली भाजली की त्यामध्ये आपण 1 छोटा चमचा हळद टाकून घेऊयात. हळदीने या भाजीला रंग खूप छान येणार आहे, त्यामुळे मी हळद टाकून घेतलेली आहे. आता ही हळद तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. आता यामध्ये शिजलेले बटाटे आपण बारीक करून घेतलेले होते ते यामध्ये टाकून घेऊयात आणि यावरतीच बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकण्याची गरज नाही आहे. मगाशी मिरची बारीक करताना आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच मीठ टाकून घेतलं होतं, त्यामुळे मी इथे आता मिठाचा वापर करणार नाही आहे. अशा पद्धतीने ही भाजी एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भाजी एकसारखी मिक्स झाली, मसाला एकसारखी मिक्स झाले की भाजी चवीला खूपच छान लागते. ही Tiffin recipe लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी परफेक्ट रेसिपी आहे. आता यावर थोडा वेळ मी झाकण ठेवून ही भाजी अगदी एकच वाफ काढून घेणार आहे. आता ही बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी आपण डोसा, पराठा, चपाती, भाकरी कशासोबतही खाऊ शकता, खूपच छान लागते.
अशी ही झटपट होणारी Tiffin recipe तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझे आलेले व्हिडिओ तुम्हाला पटकन मिळतील. Thank you.